सुषमाताई, आपलं स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मण ढोबळेंसाठी स्पेशल ट्रीटमेंट करण्यात आलेली आहे, तीही PhDच्या पेपरसाठी.
खूप एक 2-4 वर्ष आधी PhDचे अख्खे थिसिसच बदलले जायचे, म्हणजे डायरेक्ट छापील थिसिस मिळायचे आणि जुन्या कुठल्या तरी विद्यार्थ्यांचे थिसिस काढून ते दिले जायचे. त्यामुळे PhD मध्ये सतत सावळा गोंधळ चालतो हे या निमित्ताने पुन्हा पुन्हा पुढे येत राहिलं. आता आपण जे दाखवत होता त्यामध्ये ढोबळे साहेबांचे स्टेटमेंट ऐकले, ज्याच्या ढोबळे साहेब स्वतः असं म्हणताहेत की मला त्या परीक्षा प्रमुखांनी फोन करून सांगितलं, मी अर्ज केला नव्हता. वास्तविक एखादं केंद्र बदललं तर तो कुणीही जहागीरदार असेल तर त्याला परीक्षा प्रमुख फोन करत नाही. डायरेक्ट विद्यापीठाकडनं हॉल तिकीट चेंज होतं आणि ते हॉल तिकीट येतं. आता परीक्षा प्रमुखांनी यांना कसा काय फोन केला हे माझ्या आकलनाच्या बाहेर आहे. आणि म्हणजे ते स्वतः तोंडाने हे कबूल करतात की मला परीक्षा प्रमुखांनी फोन केला. हे धादांत खोटी बाब आहे एक. दुसरं असं की ते जेव्हा सांगतात की मी दिव्यांगतेचं प्रमाणपत्र घेतलं नाही किंवा तोच माणूस त्या शाळेचा विद्यार्थी निघावा, तो MA part 1चा विद्यार्थी निघावा. Laxman Dhoble हे नुसते राजकारणी नाही, ते संस्था चालक आहेत. त्यांची अनेक शाळा कॉलेजेस आहेत, बोलण्यात चतुर आहेत. चतुर होते म्हणूनच त्यांना राजकारणात बऱ्यापैकी करिअर करता आलं. त्यामुळे ही सगळी माणसं कशा पद्धतीने स्वतःच्या पैसा, सत्ता या बळावर कायदा वाकवतात. प्रश्न असा निर्माण होतो की मग गरिबांच्या पोरांनी शिकायचं नाही का? PhDचे नियम गरिबांच्या पोरांच्यासाठी वेगळे आणि सत्ताधारी मंत्र्यांच्यासाठी, आमदार खासदारांच्यासाठी वेगळे, असं काही शासनाने करून ठेवलंय का? आणि याच्यावर कारवाई काय असेल? खरं तर लक्ष्मण ढोबळेंना PhDच्या परीक्षेपासून कायमस्वरूपी डिबार ठरवलं पाहिजे.
निश्चित ताई, तुम्ही पूर्ण मुद्द्यांकडे आलात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही म्हणालात की त्यांना अधिकाऱ्यांनी फोन केला आणि त्यांचं हॉल तिकीट बदललं. मात्र यात एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजेच की त्या सेंटरवर सुद्धा ते एकमेव विद्यार्थी होते परीक्षा देणारे.
नाही, ते एकमेव विद्यार्थी कदाचित असू शकतात. एक वेळ ते मी मान्य करते की PhD करणाऱ्या लोकांची संख्या कमी असते, त्यामुळे गाईड त्यांच्या सोयीनुसार ती परीक्षा घेऊ शकतात, ते एक वेळ समजू शकते. मात्र जेव्हा ढोबळे स्वतः तोंडाने असं सांगतात की मला परीक्षा प्रमुखांनी फोन केला, तर ही गोष्ट तितकी संशयास्पद आहे. कुठलीही परीक्षा असेल, PhDची असेल, सेटची असेल, नेटची असेल, राज्यसेवा असेल, संघ लोकसेवा असेल, या सगळ्या परीक्षांचं डायरेक्ट हॉल तिकीट येतं. अगदी एका रात्रीतून जरी परीक्षा बदलली तरी रात्रीतून ऑनलाईनवर हॉल तिकीट पडतं. कुणासाठी स्पेशल फोन केला जात नाही. मग यांच्यासाठी स्पेशल फोन का बरं केला जावा? कोण आहे ढोबळे म्हणून त्यांना त्यांच्यासाठी कायदा असा इतका वाकवला जावा? ज्या विषयाशी संबंधित PhD करायची आहे त्याच विषयाशी संबंधित असणारा MA part 1चा विद्यार्थी लेखनिक म्हणून घ्यायचा.
मग खरं तर आपल्याकडे लेखनिक जो दिला जातो ना, त्या लेखनिकाची माहिती सबमिट करणं आवश्यक असतं आणि ती त्या निकषात बसत असेल तरच त्याला अप्रुव्हल दिलं जातं.
हां.
मग एवढा उच्च शिक्षित विद्यार्थी लेखनिक म्हणून देताना त्याची माहिती घेतली नव्हती का? जर घेतली होती तर कोणते ते प्राधिकृत अधिकारी होते ज्यांनी त्याला अप्रुव्हल दिलं? त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, एकट्या ढोबळेंवर नाही.
निश्चितच ताई, या सगळ्यामध्ये फक्त हात थरथरण्याचं कारण देऊन दिव्यांगाचं प्रमाणपत्र आणि मग त्यानंतर त्या प्रमाणपत्राच्या आधारे इतका इतका उच्च शिक्षित लेखनिक देण्यात आलेला होता.
दिव्यांगाच्या प्रमाणपत्रावर आपल्याकडे पूजा खेडकरचं तर प्रकरण ताजच आहे, पण दिव्यांग प्रमाणपत्राचा इतका वाईट पद्धतीने लाभ घेतला जातोय की यामध्ये जे खरे दिव्यांग आहेत ते बिचारे सगळे बाजूला पडत आहेत.
हां.
जे अक्षरशः म्हणजे जागेवरून उठू शकत नाही, जे चालू शकत नाहीत, जे कम्प्लिटली 100% मूकबधीर आहेत, अशा लोकांना हे लाभ मिळत नाहीत.
बरं.
पण अशी थातूर मातूर डुप्लिकेट सर्टिफिकेट काढणाऱ्या आणि त्या सर्टिफिकेट देणाऱ्या ज्या संस्था आहेत अशा संस्थांच्या लोकांवरही कारवाई झाली पाहिजे.
बरं. ताई, तुम्ही म्हणालात ही अगदी तुम्ही म्हणालात ही कारवाई झाली पाहिजे.
ही जी म्हणजे भ्रष्टाचाराची जी सगळी कीड पोखरून काढणार आहे.
सर्वसामान्यांनी खरं तर हा प्रश्न उपस्थितच केला. मात्र या सगळ्यांपुढे जाऊन राजकीय दबाव असतो का हो? कारण हे माजी मंत्री होते, भाजपचे नेते होते, काही राजकीय दबाव या सगळ्यांमध्ये असेल असं वाटतंय?
Laxman Dhoble यांनी आतापर्यंतचं त्यांचं राजकारण हे राजकीय दबावावरच केलेलं राजकारण आहे.
बर.
म्हणजे मी आपल्याला सांगितलं पाहिजे की मराठवाड्यामध्ये एक अत्यंत चांगले नेते ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड उर्फ जिजा, जिजा यांना अडचणीत आणण्यासाठी, जिजांच्या सगळ्या सामाजिक चळवळीला ब्रेक लावण्यासाठी याच Laxman Dhoble साहेबांनी असंख्य वेळा कायदा वाकवला, असंख्य वेळा पोलीस स्टेशन आणि या सगळ्या गोष्टींचा गैरवापर केला. एकनाथ आव्हाडांच्या आयुष्यात जेवढे म्हणून उपद्व्याप, आणि नुसते एकनाथ आव्हाडच नाही, आमच्या अंबाजोगाईमध्ये एक मला आता सुनीता नराळे नावाची विद्यार्थिनी आहे. ह्या विद्यार्थिनीला तिच्या भावाला काय पद्धतीचा त्रास या लोकांनी दिला. Laxman Dhoble हे ऐकत असतील तर मी नावांसकट सांगते की सुनीता नराळे आणि तिच्या भावाला काय पद्धतीचा त्रास दिला हे त्यांना त्यांच्या अंतरात्म्याला चांगलं माहिती आहे आणि ते प्रत्येक वेळेला अशा दबाव तंत्रांचा वापर करतात.
ताई, पूजा खेडकरचं प्रकरण आपण पाहिलेलं आहे, Laxman ढोबळेंचं आता हे प्रकरण आहे. काय वाटतंय सर्वसामान्य नेमकं काय करावं?
नाही, ह्या सगळ्यांवर होतं काय, म्हातारी मेल्याचे दुःख नसते परंतु काळ चुकावतो. ज्या पद्धतीच्या घटना घडतात ना, सर्वसामान्य लोकांचा यंत्रणांवरचा विश्वास उडतो. की जी पोरं प्रचंड अभ्यास करतात, कष्ट करतात, पोलाइटनेस दाखवतात, ज्यांची उमेदीची वय, कारण आता PhDचा आपल्याकडे नियमच केला वरिष्ठ अधिव्याख्याता होण्यासाठीचा, आणि ती PhD नसेल तर त्याला जात नाही.
हां.
कित्येकांना गाईड मिळत नाहीत अहो. गाईड देण्यासाठी कित्येक वेळा भ्रष्टाचार केला जातो.
अगदी.
आणि अशा वेळेला ज्या राजकीय नेत्याला खरं तर त्याला गरज आहे की नाही हा नंतरचा अलिदा विषय, पण हे लोक असे नियम सगळे वाकवतात आणि स्वतःसाठी म्हणून यंत्रणा वापरतात. त्यावेळेला प्रश्न निर्माण होतो की गोरगरिबांनी शिकायचंच नाही का, गरिबाच्या लेकरांनी PhD करायची नाही का?
नेमकं काय करायचं? अगदी.
वाईट आहे.
निश्चित. धन्यवाद Sushma Andhare आपल्याबरोबर जोडल्या गेलेल्या होत्या. निश्चितच आपण जर पाहिलं तर आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. लक्ष्मण ढोबळेंसाठी स्वतंत्र सेंटर दिलंय का, ढोबळेंसाठी विशेष सोयी दिल्यात का, असे एक ना एक अनेक प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. नियम वाकवून PhDची परीक्षा जी आहे ती दिली गेली आहे आणि मंत्र्यांसाठी कशी VIP treatment दिली जाते, माजी मंत्र्यांवर मेहर नजर कशी केली जाते, याचं धक्कादायक वास्तव जे आहे ते आज Zee 24 तासनं तुमच्या समोर आणलेला आहे. सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. सोलापूर विद्यापीठात 22 ते 26 जुलै 24 दरम्यान PhD संशोधकाची सर्व विषयांसाठी खरं तर कोर्स वर्क परीक्षा पार पडली आणि विद्यापीठातल्या संगणकशास्त्र संकुलाचं केंद्र होतं. यात लक्ष्मण ढोबळेंना स्पेशल ट्रीटमेंट देण्यात आली आणि यावरूनच अनेक प्रश्न जे आहेत ते आता उपस्थित होत आहेत. परीक्षेसाठी गुणवत्ताधारक लेखनिक देखील देण्यात आलेला आहे, यामुळेच अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. हात थरथरण्याच्या नावाखाली दिव्यांगाचं प्रमाणपत्र आणि प्रमाणपत्राच्या आधारे यावेळी लेखनिक देखील त्यांना देण्यात आलेला आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर हा लेखनिक सुद्धा MA part 1 चा विद्यार्थी असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे.